आनंद चतुर्थीपर्यंत आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांची स्मरणशक्ती वाढण्यासाठी, बुद्धी तल्लख होण्यासाठी, तसेच आपल्या मुलांच्या लग्नामध्ये किंवा अडथळे येत असेल मना किंवा मनासारखं जोडीदार प्राप्त होण्यासाठी वर्षातून एकदाच ही सेवा करायची असते. ते आनंद चतुर्थीपर्यंत, गणपती स्थापनापासून ते आनंद चतुर्थीपर्यंत तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. आता काय सेवा करायची आहे? जर कोणाच्या लग्नामध्ये जर अडथळे येत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत. त्या अक्षदाला थोडी हळद लावून त्या अक्षदा पिवळी करायची आहेत आणि अक्षदा पिवळं क थोडंसं वल्लं करून पिवळं करून त्या अक्षदा असे कोरडे सुकून घ्यायचे आहेत. मग एका डबीमध्ये ते अक्षदा घ्यायचं आहे आणि आपल्याला असे अकरा गणपती शोधायचे आहेत, मंडळाचे गणपती. आता ह्या गणपती स्थापनामध्ये आता प्रत्येक गल्लीगल्लीमध्ये गणपती स्थापना होत असते, म्हणून आपल्याला अकरा गणपती शोधायचे आहेत, जिथं ते गणपती आपण जाऊ शकू आणि गणपतीचं दर्शन करू शकू. तर आपल्याला काय करायचं आहे, सुरुवात आपल्या घरच्या गणपतीपासूनच करायची आहे. आता प्रत्येकांच्या घरामध्ये गणपती स्थापना झालेलीच आहे. जर समजा श कोणाच्या घरामध्ये गणपती स्थापना जर नसेल तर आपण घरच्या गणपती, देवघरातल्या गणपतीपासून सुरुवात करायची आहे. जर आपण गणपती स्थापना केली असेल तर आपल्या गणपती स्थापासून सुरुवात करायची आहे. आणि आपण काय गणपती बाप्पासमोर थांबायचं आहे. आणि ही सेवा ज्याचं लग्न जमत नाही, त्यांचे लग्न लग्न कार्यामध्ये अडथळे येत आहेत, त्या मुला मुलींनी दोन गाणीही करायची आहे. मुलं किंवा मुली कोणीही करू शकता. तर ते अक्षदा घ्यायचं आहे. अक्षदामध्ये थोडीशी हळद टाकून पिवळं केलेले अक्षदा आपण तयार केलेलं आहे. आणि गणपती बाप्पासमोर ब थांबून आपल्या मनातली जे काही इच्छा आहे, म्हणजे जे लग्न कार्यामध्ये अडथळे आहेत ते अडथळे दूर व्हावं, तर सगळे अडथळे दूर होऊन योग्य जोडीदार प्राप्त व्हावं म्हणून बाप्पाला विनंती करायची आहे. आणि बाप्पावर विनंती करून तुमच्यावर जसं अक्षदा पडत आहे तसंच अक्षदा माझ्या डोक्यावर पण पडू द्या म्हणून विनंती करायची आहे. करून मग अक्षदा बाप्पाच्या डोक्यावरती अर्पण करायची आहे. मग ते आपल्या घरच्या गणपतीपासून सुरुवात करून मग आपण मंडळाचे अकरा गणपती असे शोधायचे आहे, तिथं आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि गान ज्यावेळेस आपण अक्षदा अर्पण करतो त्यावेळेस कुणाला बोलायचं नाही. आणि समजा आता एखादी मंडळामध्ये आपल्याला डोक्यावर टाकायची काही असं जमत नसेल तर आपण असं जवळ थांबून टाकू शकता, म्हणजे त्यांच्या अंगावर अक्षदा पडेल असं आपण टाकू शकता. अशा प्रकारे आपल्याला अकरा गणपती शोधून अक्षदा टाकायची आहेत आणि हे आपल्याला अनंत चतुर्थीपर्यंत करायचं आहे. तुम्ही कधीही करा, सकाळी संध्याकाळ तुमच्या वेळेमध्ये. त्याचबरोबर हे लग्नासाठी उपाय आहे, वर्षातून एकदाच करायचा हा उपाय आहे. आता जे जे छोटे मुलं आहेत त्यांची स्मरणशक्ती वाढत नाही, मुलं अभ्यास करत नाही, खूप चिडचिड करतात, तर अशा मुलांसाठी आपण ह्या गणपती स्थापनापासून तर अनंत चतुर्थीपर्यंत आपल्याला ही सेवा करायचीच आहे. आणि ह्या वेळेस कसं असतं, इतर दिवसापेक्षा ह्या वेळेस गणपती बाप्पा हे साक्षात असं त्यांची ऊर्जा शक्ती जास्त असते, म्हणून ह्या वेळेमध्ये जी केलेली सेवा जास्त फलदायी असते. म्हणून आपल्याला तर दररोज करायचीच आहे, पण ह्या गणपती चतुर्थीपासून, गणपती स्थापनापासून अनंत चतुर्थीपर्यंत हे गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये विराजमान असतात आणि त्यांची जास्त ऊर्जा शक्ती असते, म्हणून जास्त सेवा केल्याने त्याचे जास्त फळ लवकर प्राप्त होतात. मग आपल्याला आपल्या मुलांच्या स्मरणशक्ती वाढण्यासाठी गणपती अथर्वशीर्ष अकरा वेळेस म्हणून घ्यायचं आहे. आता छोटे मुलं आहेत किंवा त्यांना म्हणता येत नाही, तर ऐकत नाही, तर अशा वेळेस काय करावं, आईने मुलांच्या डोक्यावर म ठेवून गणपती अथर्वशीर्ष आपल्या डोक्यावर हात ठेवून गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि बाप्पाला विनंती करायची आहे, जसे बाप्पा तुम्ही बुद्धिमान आहात तशीच बुद्धी हा माझ्या मुलांना द्या. त्याचबरोबर जसं तुम्ही ज्ञानवान आहात तेच ज्ञान आपल्या बाळामध्ये यावं म्हणून बाप्पाला विनंती करून अकरा वेळेस दररोज सकाळ संध्याकाळ गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. आपलं हात मुलांच्या डोक्यावर ठेवून आपल्याला म्हणायचं आहे. जर मुलं म्हणत असेल तर मुलांकडून म्हणून घ्यायचं आहे. आणि समजा आता मुलांना पण आईला पण गणपती अथर्वशीर्ष म्हणायला अवघड जात असेल तर तुम्ही यूट्यूबवर सर करून तुम्ही यूट्यूबवरून तुम्ही गणपती अथर्वशीर्ष तर स्मरण करून सुद्धा ही उपाय तुम्ही करू शकता. आणि अथर्वशीर्ष म्हणत असताना थोडं पाणी पेला देवासमोर ठेवायचं आहे. मग ते आपला गणपती अथर्वशीर्ष झाल्यानंतर ते जल आपल्या मुलांना द्यायचं आहे. आणि गणपती अभिषेक करत असताना गणपती अथर्वशीर्ष म्हणून आपण अभिषेक करतो, ते तीर्थ मुलांना रोज द्यायचं आहे. मुलांना तीर्थ द्यायचं आहे, स्वतः पण घ्यायचं आहे आणि स घरात थोडंसं शिंपडायचं आहे. आणि ग अकरा दुर्वा घेऊन गणपती बाप्पाला एक एक गणपती अथर्वशीर्ष म्हणून अकरा वेळेस आपण गणपतीला दुर्वासुद्धा अर्पण करू शकता. तर ही गणपती स्थापनापासून तर अनंत चतुर्थीपर्यंत प्रत्येक आईने करायची ही सेवा आहे. अत्यंत फलदायी ही सेवा आहे, आवर्जून करा. धन्यवाद.